शरद पवार बारामती लोकसभा निवडणूक लढवणार का याबाबत आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी प्रश्न उपस्थित केला असता काय म्हणतात सुप्रिया सुळे, पाहुयात.
निपाणीला गेले माहिती आहे नंतर पण
तर तिथून त्या कार्यक्रमाला हजार लोकांनी दांडी लावली मारलेली आहे. अजित पवार यांनी देखील दोन तीन कार्यक्रमाला दांडी मारली. असं ठरवल्यासारखं वाटतंय का जायचं नाही कार्यक्रमात असं?
मला नाही माहिती, याचा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल.
तुम्हाला काय वाटतं?
मी का फारसा विचार करत नाही, कारण का माझ्या मतदारसंघात एवढे प्रॉब्लेम झालेत. माझा मतदारसंघ या देशातला एक नंबरचा मतदारसंघ विकासामध्ये आणि पार्लमेंटरी परफॉर्ममध्ये, त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला आमचंच एवढं असतं बघण्यासाठी. एक दुसरा मुद्दा, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं आज आव्हान हे पाणी आहे आणि आम्हाला सगळ्यांना अस्वस्थ करणारे ग्रामीण आणि शहरी भागात. आज सकाळपासून मी फोनवर दहा वेळा मला बावधन एरियातून लोकांचे फोन येत आहे. बावधनमध्ये गेले का अनेक दिवस पन्नास टक्के दाबाने पाणी येतं आहे, त्याच्यामुळे ते अस्वस्थ आहेत. विजेचे प्रॉब्लेम्स आहेत. विजेला वीज म्हणजे बावधन हे शहरी भाग आहे पण तिथे वीज नियमितपणे मिळत नाही. गेले सहा महिने मी स्वतः त्याचा रेग्युलर फॉलोअप करते. त्याच्यात वीज आणि पाणी, कचऱ्याचं तर तुम्हाला माहितीच आहे काय परिस्थिती, भयानक परिस्थिती आहे. त्यामुळे एकीकडे ना पुण्याच्या मतदारसंघात पाणी आहे ना Indapur माझा लास्ट पॉईंट आहे हा, म्हणजे मतदारसंघ सुरू होतो मुळशीमध्ये खडकवासला आणि लास्ट फर्स्ट किंवा लास्ट तुम्ही धरा Indapur, कुठल्याही बाजूने फर्स्ट किंवा लास्ट, सगळीकडे पाण्याची परिस्थिती तीच आहे मोठा मोठा. म्हणजे वेल्ह्यात पण काही ठिकाणी आहेत, मुळशीला ठीक चाललं आहे पाणी, दौंडला काही ठिकाणी अडचण आहे. त्याच्यामुळे आणि हे मी जानेवारीचं तुम्हाला चित्र सांगते, फेब्रुवारी मार्च आपल्याला जूनपर्यंत कळ काढायची. त्यामुळे आज लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठं आव्हान कुठलं असेल तर ते इलेक्शनपेक्षा मोठं आव्हान पाणी असणार आहे. ओके,
तर असं बी बोललं जातं की दोन हजार चोवीसची बारामती लोकसभा निवडणूक अचानकपणे शरदचंद्र पवार साहेब सुद्धा लढू शकतात.
अचानकपणे तर ते पक्षाचे अध्यक्ष आहेत, आता त्यांनीच माझं तिकीट कापून आता ते लढले, तर आता मला मी कोणाकडे जाणार सांगायला? मला सोनियाजी किंवा उद्धवजींकडे जायला लागेल की अभी कुछ तो न्याय दो मुझे.
काय एक प्रश्न आहे, कौटुंबिक नातेसंबंध तुम्ही सातत्यानं जपतच आलाय जिव्हाळ्याचे.
हां,
पाठीमागच्या काळामध्ये बारामती असेल एकत्र तुमची फॅमिली आहे. उद्याच्या काळामध्ये उभ्या तर महाराष्ट्राला माहिती आहे उद्याच्या लोकसभेमध्ये काय होणार आहे. म्हणजे एकीकडे कौटुंबिक नाते जपत असताना घरातलंच उमेदवार समोर आलं किंवा अपोजिट पार्टीच्या व्यासपीठावर घरातले असले तर ते तुम्ही कसं हँडल?
की जेव्हा आपण प्रोफेशनल काम करतो ना त्याच्यात नाती नसतात आणि तेवढी प्रगल्भता, केस काय नुसते पांढरे होत नाही, तो तेवढी प्रगल्भता आली पाहिजे.
त्याच्यामुळे तेवढी प्रगल्भता, विचारिक, वैचारिक ही आपली, ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला ना त्यांच्याशी निष्ठावान राहिलं. सगळ्यात मी प्रत्येक बाबतीत निष्ठावान आहे. मी माझ्या नात्यांमध्ये पण निष्ठा दाखवते आणि माझ्या पार्लमेंटरी नात्यातही निष्ठा दाखवते. दोन्ही गल्लत नाही करायची.
Vijaykumar Gaikwad, star Maharashtra news, Indapur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.